मित्रांनो, आजकाल शेतकऱ्यांना चांगले दिवस यायला लागले आहेत, गाडा मालकांना देखील चांगले दिवस यायला लागले. म्हणजेच रोज नवनवीन मोठमोठी मैदानं, भव्य दिवस मैदान पार पडत आहेत. असंच आज एक मैदान पार पडतं आहे, मराठवाडा केसरी, ज्या मैदान मित्रांनो एक नंबरला तब्बल 1 तोळा सोनं बक्षीस असणार आहे. होय मित्रांनो, या मैदानासाठी आपल्याला धाराशिव जिल्हा जिल्हा मराठवाडा केसरी म्हणजेच मराठवाडा भागातील त्या भागातील मोठमोठे महारथी पाहायला मिळतीलच. कारण जर आपण पाहिलं तर आपल्या घाटाघाटची नंदी घाट सोडून बाहेर फक्त माझ्या माहितीनुसार जास्त करून बकासुर गेलेला आहे आणि ट्रॅक्टरचा मानकसुद्धा झाला आहे. आणि त्यानंतर नाशिकच्या मैदानासाठी पिस्टन आपल्याला दिसला होता. असे जास्त करून आपल्या भागातील नंदी बाहेरच्या भागात पळताना दिसत नाहीत. मग मैदान मोठं आहे, बक्षीस देखील मोठं आहे, पण घाट सोडून बाहेर मग विठ्ठलनानांचा तेजा या मैदानासाठी दिसणार का? हा सर्वच विठ्ठलनाना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, मैदान तर मोठंच आहे आणि बक्षीस देखील चांगलं आहे. पण जर आपण पाहिलं तर विठ्ठलांना जास्त करून आदत मैदानात आणि घाटावरच आपल्या भागातच जास्त करून पळवतात, त्यामुळे या मैदानासाठी दिसणार नाही. पण मित्रांनो, ते ज्या लवकरच एका भव्य दिवस मैदान दिसणार आहे आणि त्याचा पायरासुद्धा टॉपच असणार आहे. तर मित्रांनो, तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मराठवाडा केसरीसाठी 1 तोळा सोन्याचा मानकरी कोण होईल, कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.